नंदनी, तुला घड्याळविषयी काही माहिती आहे का?
हो.
मी तुला काट्यांविषयी विचारते.
हो.
हा कोणता काटा आहे?
हा मी मिनिट काटा आहे.
हा?
तास.
हा?
सेकंड.
तू बरोबर बोलली. मी तुला आता तास विषय आकड्यांविषयी सांगते. आता किती वाजले?
तीन वाजून तीनच वाजले.
नाही, सहा वाजून सहा वाजलेले. आता किती वाजले?
आठ वाजले.
आता किती वाजले?
पाच वाजून पंचावन्न मिनिटं.
बरोबर बोलली. आता किती वाजले?
आता आठ वाजून आठ वाजून आठ वाजले.
आता किती वाजले?
नऊ वाजून पाच मिनिटं.
बरोबर बोलली. आता?
नऊ वाजले. सहा वाजले.